पारोळा पोलीस निरीक्षक सुनील पवार महेश पाटील यांना 2024 ते 25चा क्राईम न्यूज कर्तव्य दक्ष म्हणून पुरस्कार कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमाला पोलीस शरद पाटील यांच्या देखील वाढदिवसाच्या शुभेच्छा क्राईम वार्ता क्राईम न्यूज चॅनलच्या वतीनं देण्यात आल्या. तसेच लोकसभा, विधानसभा, सामाजिक संस्था, हिंदू मुस्लिमच्या कार्यक्रमांना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानं पवार यांनी चांगले कार्य केले व आपले कर्तव्य जबाबदारी पार पाडली म्हणून त्यांना आज दिनांक 21 रोजी क्राईम वार्ता न्यूज भटक्या विमुक्त समाज संघटनेच्या वतीनं त्यांना शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. यावेळी संस्थापक अध्यक्ष साहेबराव बागुल, राकेश महाजन, विशाल बागुल, किशन तेली, विजय महाजन तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पोलीस निरीक्षक सुनील पवार, महेश पाटील, शरद पाटील यांना सन्मानित करण्यात आलं. कर्तव्य पार पाडत असताना कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचं जे कार्य केलं, त्यामुळे पारोळा तालुक्याच्या वतीनं देखील पारोळा पोलीस स्टेशनचे संपूर्ण जिल्ह्यातून कौतुक केलं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.